नमस्कार, मी राहुल भास्करराव हमने, राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडियाचा तालुका उपाध्यक्ष. आज आपल्या गावामध्ये डॉक्टर कल्याण काळे यांची भव्य प्रचार रॅली काढण्यात आली व त्या रॅलीला भरपूर असा प्रतिसाद मिळाला. या जालना जिल्ह्यामध्ये, जालना विधान लोकसभा मतदारसंघामध्ये गेले 20 वर्षापासून एकही विकास काम झालेला नाही. त्या अनुषंगाने लोकांचा कल्याण काळे साहेबांना खूप मोठा असा प्रतिसाद आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कल्याण काळे साहेबाचा मोठ्याची मोठ्या मताने विजय होणार आहे. जवळपास 2 लाखाच्या मताने कल्याण काळे निवडून येतील असा विश्वास देतो. त्याचनंतर शेतकऱ्यांना या मोदी सरकारने कुठल्याही प्रकारची कोणतीही योजना दिली नाही. फक्त 2000 देऊन शेतकऱ्याचे 2000 घ्यायचे. खताला भाव काय झाले, आज पेट्रोलचे भाव कुठे आहे, सगळ्या आज शेतकरी हवालदिल आहेत. तरीसुद्धा लोक आज एकदम वातावरण काँग्रेसचं एकदम चांगलं वातावरण आहे. त्यामुळे कल्याण काळे साहेब जवळपास 2 लाखच्या अधिक मताने निवडून येतील असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.